सातप्पा हिरगुडे कोल्हापूर, अनिल कचरे पुणे जिल्हा, अभिजित भोसले कोल्हापूर आणि राकेश तांबुलकर कोल्हापूर. अनिल कचरे, अभिजित भोसले आणि राकेश तांबुलकर. अनिल कचरे पुणे जिल्हा, अनिल कचरे पुणे जिल्हा, चला. अनिल कचरे पुणे जिल्हा, चला पटकन. पुणेकर पळत या जरा. मी मान्यवरांना निमंत्रित करतेय. माननीय सुरेंद्र कराड तालुका क्रीडा अधिकारी, माननीय गणेश गायकवाड माजी नगरसेवक, माजी नगरसेवक ॲडव्होकेट दत्ता पाटील आणि माननीय सुधीर भोसले माजी उपाध्यक्ष नगर परिषद उदगीर. मान्यवरांना पुन्हा एकदा निमंत्रित करते. सुरेंद्र कराड तालुका क्रीडा अधिकारी, माजी नगरसेवक गणेश गायकवाड, माजी नगरसेवक ॲडव्होकेट दत्ता पाटील आणि उदगीरचे माजी उपाध्यक्ष नगर परिषदेचे माननीय श्री सुधीर भोसले.
आंटी वापस एकदा अनाउन्समेंट करा ना, चावी हरवली.
टोयोटोची चावी हरवलेली आहे, कोणाकडे असेल तर कृपया आणून द्या.
86 किलो फायनल झालेल्या कुस्तीमध्ये विजय डोईफोडे सातारा हा प्रथम क्रमांकाने विजयी, तर सूरज चोरघे पुणे शहर द्वितीय.
मान्यवरांच्या शुभ हस्ते विजेत्यांना पारितोषिक प्रदान केली जात आहेत आणि रोख पारितोषिकाची रक्कम प्रत्येकाला RTGS केली जाईल. इथे फक्त आपण प्रमाणपत्र आणि मेडल्स देतोय.
92 kilo final. उत्कृष्ट डोईफोडे पैलवान, अभिनंदन. छान.
92 किलो प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या खेळाडूंनी मिडल श्रेणी.